नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवणार मी सोयाबीन भज्या. इतक्या भज्या भारी लागते एकदम कुरकुरीत आणि तोंडनी चव तर एकदम पलटी जास. चला मी या भज्या कशा बनवण्यात आपण व्हिडिओ सुरुवात करू. आता ना इसले मिक्सरना भांडा म्हणजे बारीक दैलेस भिजाडेले त्या म्हणे एक तास पहिले मीठना पाणी भिजायला टाक देईन तर सोयाबीन वड्या आता या भिजाय घ्यात आणि मी आता मिक्सरना भांडा मा इसले दैलेस. मिक्सरमा सोयाबीन मी ह्या बारीक दैले जात एकदम भारी भुर्जी है हुई. सोयाबीननी भुर्जी तर म्हणे वाली हुई जायले भज्या काढासाठी. आता त्यांना टाकस मी कांदा, एक कांदा मी बारीक चिरलेंदा तो कांदा आणि लगेचच टाकासाठी लसूण ना आणि जिरानं पेस्ट. जिरं आणि लसूण आहे ना छोटंसं मनकडे खलबत्ता मस्त आहे त्यांना ठेचलींता ते पण टाकी देस. खूपच क्रंची आणि खूपच भारी हे ना मला ज्या भज्या आहेत ना त्या येतीस. तर हे ना मला भांड आहे ना अपूर्ण पडर ना आता मी ना याले एक कढईमा काढलेस होलचोल कालवताई म्हणून. त्यांना टाकस मी आता चटणी. तुम्ही ना मिरची पण टाकू शकतास मिक्सरमध्ये ईसानी आणि थोडीशी हळद. भज्या आपल्या एकदम अजून जास्त कुरकुरीत यायला पाहिजे त्यामुळे मी यांना 2 चमचा तांदूळनं पीठ पण टाकी दिलं आणि लगेचच टाकून मी यांना थोडासा टिक्का मसाला. टिक्का मसाला टेस्ट आहे ना ते एकदम चटपटीत येस. टिक्का मसाला टाकानंतर आता टाकस मी त्यांना चवपुरता नमक, चवीपुरता नमक टाकली होत आणि याले ना मिक्स करलो होतं एक सारखं तांदूळ पीठ जे आहे ना त्याला लागायला पाहिजे असं पद्धतमा मिक्स करलो. जर थोडंसं पाणी टाकान प्रसंग होणार ना तर पाणी पण टाकतो थोडंसं, पण याले चांगलं आपण कुचकरली होत. मला असं वाटतच नाही मग पाणी काही लागावं नाही कारण की गोळा मस्त छान तयार होईल ना. तर ना याले मी आता हा ना मिक्स होई पीठ याले मी आता ना 5 ते 10 मिनटं मुरावू देस. 5 ते 10 मिनटं हे होई गयात. आता ना याला अजून मी एकदा मिक्स करले चांगलं. पाणी टाकान काही जीव नाही होईल ना म्हणाला, कारण पाणी टाकेस नाही थोडंसं पातळ होई जाईल. तर मी ना असा असा गोळा येत ना मला करलेस, थोडासा मोठालाच गोळा करस कारण इथल्या भारी क्रंची येतीच नाही या भज्या एकदम. तेल मी तपडायला ठेवलेले असा गोळा करीस नाही ना मी ताटमा देस एकदम भारी येतीस खावायला एकदम भारी लागतेस. तुम्हाला जसा आकार पाहिजे ना तसा गोळा तुम्ही करू शकतास. तर मी काय नाही अशाच अशाच मस्त चिपट्या चिपट्या मला जसा पटेल ना तसं मी आकार या करली राहणू तुम्हाला आहे. तर मोठ्या मोठ्याच करून मी तुम्हाला जर छोट्या छोट्या पाहिजे तर छोट्या छोट्या पण तुम्ही करू शकतास.
मी असा गोळा या करली जात आणि ना तेल पण तपी गे. मी थोडंसं टाकी देखो पीठ, तर तेल आपलं तपीसन वही रेडी. आता मी एक एक गोळा या सोडी देस आणि इसले पण तेलेच गॅसना जो फ्लेम आहे ना तो मीडियम राहू द्या ना, जास्त फुल पण नाही आणि जास्त कमी पण नाही. इतल्या भारी येतीस ना या भज्या, एकदम तोडणी एकदम चवच पडती जास्त. तुम्ही एकदा नक्की बनाडी देखजात. इसले लगेच परतावन काही करा नाही, कारण की ना पूर्ण या बबल्स कमी होऊ द्यावा ना आणि तवच इसले परतावा ना बराचसा बबल्स या कमी होई ग्यात. आता इसले मी परताईलेस. कितल्या भारी दिसी राहण्यात, जसं दिसायला भारी येत ना तशाच खावायला पण एकदम भारी येत. या ज्या भज्या आहेत ना त्या आपल्या तयार ग्यात, एकदम भारी कुरकुरीत भज्या आपल्याला होई ग्यात. त्याला तुम्ही सोयाबीननी कांदा भजी पण म्हणू शकतास. तरी ना देखा मी अशीच एकदम कुरकुरीत वाजी राहण्यात अशाच पद्धत मी आता सगळे भज्या तैलेस. सगळ्या ज्या सोयाबीनच्या भज्या ना त्या मी काढल्या ह्या वेग्यात म्हणे मला एकदम क्रंची आणि चटपटीत सोयाबीनच्या भज्या रेडी. इथल्या कुरकुरीत येलेत ना, एकदम कुरकुरीत येलेत. तुम्हाला आता मी याचं एन गईस खल्ली देखाडच देखा किसा आवाज येईल ना मस्त, एकदम क्रंची आणि कुरकुरीत येलेत, खावाला पण तेवढेच स्वादिष्ट आहेत. एकदम पोक्कई भज्या आपल्याला येलेत. चला मग तुम्हाला जर अशाच म्हणजे रेसिपी आवडतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.